राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने मोठी खळबळ उडाली. अजित पवार यांच्या निधनाच्या काही तासातच सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नुकताच अजित पवार यांच्या निधनानंतर पहिली सोशल मीडियावर पोस्ट सुनेत्रा पवार यांनी शेअर केली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसला. मुंबईहून ते बारामतीला जात असताना बारामती विमानतळाच्या अगदी जवळ अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातानंतर या अपघातानंतर सुरुवातीला सांगितले गेले की अजित पवार गंभीर जखमी आहेत, त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यानंतर लगेचच बातमी आली, अजित पवार यांच्या निधनाची बातमी पुढे आली. आजही कोणाला विश्वास बसत नाही की अजित पवार आपल्यात नाहीत. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या प्रसार प्रचार सभेसाठी अजित पवार निघाले होते. धावपट्टीच्या अगदी जवळ त्यांचा विमानाचा अपघात झाला. अजित पवार यांचा विमान अपघात झाला. अजित पवार यांच्या विमानाच्या अपघाताचे अनेक व्हिडिओ पुढे आले. आकाशात अजित पवार यांचे विमान एका बाजूला कोलमताना स्पष्टपणे व्हिडिओमध्ये दिसले.